तर हाय, हॅलो, नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Anujaa Kadam तुमचं स्वागत करते माझ्या youtube चॅनलवरती. जर चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी हिंदू नववर्ष स्वागत समितीतर्फे एक भव्य दिव्य अशी शोभायात्रा आमच्या कामोठे शहरामध्ये आयोजित केली गेली आहे येत्या गुढीपाडव्या दिवशी 9 एप्रिल रोजी. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी अनेक अशी पथकं या शोभायात्रेमध्ये सहभागी होणार आहे. आज जसं तुम्ही टायटलमध्ये वाचले असेल, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जिजाऊ लाठीकाठी आणि दांडपट्टा पथक यांचा सराव कसा सुरू आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि येत्या 9 एप्रिल रोजी गुढीपाडव्या दिवशी तुकाराम महाराज मंदिर, सेक्टर 36, कामोठे येथे सायंकाळी 4 वाजता या भव्य दिव्य अशा शोभायात्रेमध्ये तुमची उपस्थिती दाखवावी ही नम्र विनंती.